प्रवास भावगीतांचा याचा उपविभाग अकरा अ यामध्ये रसिकांचे मनपूर्वक स्वागत. आशाबाईंनी हृदयनाथ मंगेशकर यांचेकडे दमसासाची कसोटी घेणारी अनेक गाणी गायलेली आहेत. चांदणे शिंपीत जाशी यातील हासरी तारा फुले यावरची तान किंवा मी मज हरपून बसले ग यातील शेवटची तान ही आशाबाईंच्या आवाजाची फिरत आपल्याला दाखवते.
चांदणे शिंपीत जाशी चालता तू चंचले, चांदणे शिंपीत जाशी चालता तू चंचले, ओंजळी उधळीत मोती, ओंजळी उधळीत मोती, हासरी तारा फुले, चांदणे शिंपीत जाशी चालता तू चंचले. मी मज हरपून बसले ग, मी मज हरपून बसले ग, मी मज हरपून बसले ग, सखी मी मज हरपून बसले ग, मी मज हरपून बसले ग, मी मज हरपून. त्या नभसा मला मिठीत न कळत, त्या नभसा मला मिठीत न कळत, बिजली सम लख लखले ग, दिसला मग तो, दिसला मग तो देवकी नंदन, अन मी डोळे मिटले ग, मी मज हरपून. आ, मी मज हरपून.
हृदयनाथ यांचे अलौकिक परंतु गाण्यासाठी अतिशय अवघड असलेले गाणे आशाबाई कमालीच्या सहजतेने गायलेले आहेत.
सखी ग मुरली मोहन मोही मना, सखी ग मुरली मोहन मोही मना, गाऊ किती पुन्हा पुन्हा त्याच्या गुणा. सखी ग मुरली मोहन मोही मना, सखी ग सखी मुरली मोहन मोही मना.
आशाबाईंनी सुरांच्या साह्याने केवळ महाराष्ट्र, भारतच नव्हे तर जगातील लोकमनावर अधिराज्य गाजविलेले आहे. आला वसंत देही मज ठाऊकेच नाही यातील च शब्दावरचा स्वरोच्चार आशाबाईंनी अतिशय सुंदर पद्धतीने केलेला आहे.
आला वसंत देही मज ठाऊकेच नाही, ठाऊकेच नाही. आला वसंत देही मज ठाऊकेच नाही, ठाऊकेच नाही.
पाठलाग या चित्रपटातील या डोळ्यांची दोन पाखरे या गाण्यामध्ये डोळे या शब्दावरचा गूढ भाव आणि अतिमानवी भास तसेच घरकुल तुमची छाती ही गुंतागुंतीची हरकत गातानाची लय आशाबाईंनी अतिशय अचूकपणे साधलेली आहे.
या डोळ्यांची दोन पाखरे फिरतील तुमच्या भवती, पाठलागही सदैव करतील असा कुठेही जगती. दर्शन तुमचे हाच असे हो या पक्षांचा चारा, सहवासाविन नकोच यांना अन्य कोठचा वारा. तुमचा परिसर यास नभांगण घरकुल तुमचे छाती, पाठलागही सदैव करतील असा कुठेही जगती.
संगीतकार श्रीनिवास खळे यांच्याकडे आशाबाईंनी एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, गोरी गोरी पान फुलासारखी छान, सहज सख्या एकटात, येई सांजवेळ यासारखी अनेक सुंदर गाणी गायलेली आहेत. पाण्यातले पाहता प्रतिबिंब या गाण्यातील उमलून भावसारे यावरची कठीण तान व येती कसे फुलोनी अंगावरी शहारे या आवाजात शहारल्याचा प्रत्यक्ष प्रत्यय रसिकांना येतो. आपली प्रतिभा व विस्तार क्षमतेच्या साह्याने अशी अनेक गीते त्यांनी मोठ्या उंचीवर नेऊन ठेवलेली आहेत.
पाण्यातले पाहता, पाण्यातले पाहता, प्रतिबिंब हसणारे, प्रतिबिंब हसणारे. आले मनात नवखे, आले मनात नवखे, उमलून भाव सारे. पाण्यातले पाहता, प्रतिबिंब हसणारे, प्रतिबिंब हसणारे. माझ्याच लोचनाना, माझ्याच लोचनाना झाले अनोळखी मी, कळले न पाऊले की, कळले न पाऊले की, सोडून जाते भूमी, येती कसे फुलूनी, येती कसे फुलूनी, अंगावरी शहारे. पाण्यातले पाहता प्रतिबिंब हसणारे, प्रतिबिंब हसणारे.
अविश्वसनीय आवाका व मोठी रेंज असलेल्या आपल्या गायकीमध्ये आशाबाईंनी सुमारे नऊशे चित्रपटांसाठी चौदा भाषात बारा हजारपेक्षा जास्त गाणी गायलेली आहेत.
सहज सख्या एकटाच येई सांज वेळी, सहज सख्या एकटाच येई सांज वेळी, वाट तुझी पाहिन त्या, वाट तुझी पाहिन त्या अमृत रुखाळे, सहज सख्या एकटाच येई सांज वेळी. आज कळीला एक फूल भेटले, आज कळीला एक फूल भेटले, हृदय तोडले कुणी हृदय चोरिले, आज कळीला एक फूल भेटले. गंध फुलांचा गेला सांगून, तुझे माझे व्हावे मिलन, व्हावे मिलन. गंध फुलांचा गेला सांगून, तुझे माझे व्हावे मिलन, व्हावे मिलन. गंध फुलांचा गेला सांगून.
सांगते ऐका या चित्रपटातील बुगडी माझी सांडली ग या गाण्यासाठी संगीतकार वसंत पवार यांना योग्य चाल सुचत नव्हती. तेव्हा निर्माते दिग्दर्शक अनंत माने यांनी त्यांचे क्लॅरोनेट वाजविणारे सहाय्यक राम कदम यांना चाल देण्याची सूचना दिली. राम कदम यांनी वसंत पवार यांची परवानगी घेऊन या गाण्याला सुंदर चाल दिली आणि हा चित्रपट आणि हे गाणे एक मानबिंदू ठरला. या गाण्यामध्ये आशाबाईंनी हाय असा सुंदर आवाज काढलेला आहे, तो अन्य काही लावण्यांमध्येही आपल्याला अनुभवता येतो.
चंदनाच्या पलंगी शेज मखमली लाल, दोन उषा रेशमी गरम लोकरी शाल, पर झोप नाही आली, जागरण झालं काल. अहो रंग महाली उभसून का काटा फुलतोय नवा. बाई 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 गो ग बाई बाई झोंबतो गारवा, ग बाई बाई झोंबतो गारवा, ग बाई बाई झोंबतो गारवा, ग बाई बाई झोंबतो गारवा. झोंबतो गारवा थरथरीला झोंबतो गारवा. अवती भोवती डोंगर झाडी, मध्ये माझी कथा सुरवाडी, दोन मजली रंगीत माडी, दारी बांधली बैलांची जोडी. आहा. तिथं भरतार झाले पार तालुक्यात सावकार. गोड गंगारामा, गडी गावात रुबाबदार, गडी गावात रुबाबदार.
आशाबाईंचा स्वर समृद्ध, प्रभावी, अभिव्यक्तीची ताकद दाखवणारा असा आहे. लावणी प्रकारात त्यांनी आपल्या नजाकतीने लाडीकपणा, अल्लडपणा, खट्याळपणा, लाडीगोडी यासारख्या भावना समर्थपणे व्यक्त केलेल्या आहेत.
या रोजी बसा भाऊजी, या रावजी बसा भाऊजी, या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची महरजी, हो बसा रावजी. वळख जुनी धरून मनी, वळख जुनी तुमची धरून मनी, काय करू सांगा मी अहरजी, हो बसा रावजी. तुम्हा बघून डावा डोळा झाकला, तुम्हा बघून डावा डोळा झाकला, पडदा लाजचा, पडदा लाजचा, पडदा लाजचा लाजचा फेकला, पडदा लाजचा लाजचा फेकला, पडदा लाजचा लाजचा फेकला.
कवयित्री शांता शेळके एकदा मंगेशकरांच्याकडे जेवायला गेलेल्या होत्या. हृदयनाथ मंगेशकर यांना जेवण झाल्यानंतर हात धुतल्यावर आपल्या पत्नीच्या पदराला हात पुसायची सवय होती. मात्र त्या दिवशी त्यांनी नवीन साडी नेसलेली होती, म्हणून त्यांनी माझ्या पदराला हात लावू नका असे सांगितले. यावरून शांताबाईंना एक गाणे सुचले आणि आशा भोसलेंनी अतिशय सुंदर अशी ही लावणी सादर केलेली आहे. या गाण्यातील कर्नाटकी कशिदा यातील कर्नाटकातला क यासाठी आशाबाईंनी अतिशय सुंदर स्वरोच्चार केला आहे, त्याचा आपण आनंद घेऊया.
रेशमाच्या रेखानी लाल काळ्या धाग्यानी, कर्नाटकी कशी दामी काढीला, हात नगा लावू माझ्या साडीला. रेशमाच्या रेघानी लाल काळ्या धाग्यानी, कर्नाटकी कशी दामी काढीला, हात नगा लावू माझ्या साडीला.
मराठी भावगीतांमध्ये आशाबाईंचा सिंहाचा वाटा आहे. कवी सुरेश भट यांचे विरह व्यक्त करणारे सोपे शब्द, संगीतकार श्रीधर फडके यांची तरल भावपूर्ण चाल आणि आशाबाईंचा कोमल स्वर यातून निर्माण झालेले हे सुंदर गीत.
आशाबाईंनी आपल्या खडतर जीवनामध्ये अनेक कष्ट सोसून परिश्रमाने ही मोठी उंची गाठलेली आहे. या गीतातील शब्द आपल्या जीवनाला चपखलपणे लागू पडतात असे त्यांना वाटले आणि हे गीत झाल्यावर त्यांना मोठा हुंदका आला. ऐकूया हे गीत.
भोगले जे दुःख त्याला, भोगले जे दुःख त्याला, सुख म्हणावे लागले. एवढे मी भोगिले की मज हसावे लागले. भोगले जे दुःख त्याला, सुख म्हणावे लागले. एवढे मी भोगिले की मज हसावे लागले. भोगले जे दुःख त्याला, सुख म्हणावे लागले.
प्रवास भावगीतांचा याच्या अकरा अ या उपविभागाला आपण येथे पूर्णविराम देऊन पुढील बाराव्या भागाकडे वळूया. धन्यवाद.